आप्पासाहेब पांडुरंग सूर्यवंशी, राहणार पेठ, तालुका जिल्हा लातूर.
संध्याकाळी आल्यावर आता रांगेत लागला.
डॉक्टर बालाजी विलासराव महाराज, बाबुरुद्दीन.
उद्यापर्यंत होणार नाही.
नाव.
नाही तो.
सचिन.
आता गॉगल नाही.
नाही, पाऊस नाही.
कदाचित त्याच्यामुळे होऊ शकते डोळे कचकच.
नाव, नाव.
काय करायचं?
माझं
होय होय.
माझे नाव डॉक्टर विष्णू मनोहर पवार.
श्रीशैल्य मलकर्णी.
थोडं आवाज.
इथं ते वेगळा.
प्रवीण फुलसुंदरे. रमेश गोविंदराव शेंडगे.
नमस्कार, मी अरुण हरिश्चंद्र शिंगडे.
आणि तिरुपती.
नमस्कार, मी गोविंद सूर्यकांत रंगवार.
प्राध्यापक संजीव कुमार माने, सहाय्यक प्राध्यापक आहे, बापूसाहेब पाटील एकंदकर महाविद्यालय, उदगीर.
माधव शिवाजी कोयलवार, जिल्हा लातूर, तालुका चाकूर, राहणार बोथी.
दिगुळे सिद्धेश्वर विलास, राहणार बोथी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
तुम्ही या सायकलवारीमध्ये कसे जॉईन झालात, कसे सहभागी झालात, त्याच्याबद्दल जरा थोडीशी सविस्तर माहिती सांगा.
मी दैनंदिन पोहण्यासाठी जात होतो. त्या ठिकाणी मला सहकारी भेटले प्राध्यापक म्हाळंकर सर. त्यांच्याकडून मी स्फूर्ती प्रेरणा घेऊन सायकलची अगोदर एक महिना त्यांच्या सायकलीवर प्रॅक्टिस केली. ती मला गोडी लागली. मग मी सायकल खरेदी करून सराव, दररोज नियमित सराव करून या ग्रुपमध्ये जॉईन झालो.
तुम्हाला या उपक्रमाबद्दल केव्हा आणि कशी माहिती मिळाली?
माननीय प्राध्यापक माने सर यांनी कॉल करून असं सांगितलं की उदगीर ते तिरुपती आम्ही सायकल प्रवास करत आहोत, आपण पण आमच्या सोबत जर जॉईन झाला तर आम्हाला त्या अनुषंगाने नेहमीप्रमाणे सगळे मिळून सायकलिंग कसं करता येईल आणि तुम्ही आलात तर खूपच बरं होईल, कारण आपण सगळेजण मिळून सायकलवारी करूया. त्याचवेळी मला असं वाटलं की ईश्वर कृपे करून 2017ला मी लातूर ते तिरुपती आलो होतो आणि मग माने सरांच्या हाकेमुळं मला परत एकदा तिरुपती दर्शन मला होणार आहे, म्हणून मी लागलीच त्यांना होकार दिला.
लातूर ते तिरुपती हा जो प्रवास आहे एकूण किती दिवसाचा होता आणि कसा होता याबद्दल सविस्तर माहिती सांगा जरा थोडीशी.
लातूर उदगीर तिरुपती सायकलवारीचा हा प्रवास एकूण 5 दिवसाचा होता. पहिल्या दिवशी उदगीर पहाटे 5 वाजता उदगीरवरून निघालो आणि उदगीरवरून निघून सदाशिवपेठ या ठिकाणी 154 किलोमीटरचे अंतर पार करून मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी सदाशिवपेठ ते अडक्कल हा अंतर 154 किलोमीटर अंतर करून दुसरा मुक्काम पार केला. अडक्कल ते पन्याम यापर्यंत 154 किलोमीटरचा तिसरा टप्पा आम्ही तिसऱ्या दिवशी पार केला. आणि चौथ्या दिवशी आमचा मुक्काम कडप्पाला होता, परंतु कडप्पा ते तिरुपती जास्त अंतराने रस्ता कच्चा असल्यामुळे आम्ही त्या दिवशी 154च्या जागी 168 किलोमीटरचा टप्पा पार केला. आणि शेवटच्या दिवशी, पाचव्या दिवशी फक्त 117 किलोमीटरचा टप्पा पहाटे 5 वाजल्यापासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत दिवसभर पाऊस असताना भर पावसात सर्व सायकल स्वारांनी अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने यशस्वीरित्या पार केले.
या प्रवासादरम्यान अविस्मरणीय क्षण कोणता आपला?
खरं तर हा संपूर्ण सायकलवारीचा प्रवासच माझ्यासाठी अविस्मरणीय होता, कारण ही पहिलीच माझी सर्वात मोठी राईड होती. जवळपास 750 किलोमीटरचं अंतर आम्ही 5 दिवसामध्ये पूर्ण केलेलं आहे. परंतु या 5 दिवसापैकी शेवटचा दिवस जो होता तो अत्यंत रोमांचकारी असा दिवस आमच्यासाठी ठरला, कारण सकाळी 4:30ला आम्ही राईड चालू केली होती आणि तेव्हापासून जे पाऊस सुरू झालेला होता तो पाऊस कडप्पा ते पूर्ण तिरुपतीपर्यंत हा धुवाधार असा पाऊस होता आणि या पावसामध्ये राईड करण्याचा अनुभव ही अविस्मरणीयच असा होता आणि खूप आम्ही मजा घेतली.
छान. या प्रवासादरम्यान तुम्हाला कोणकोणत्या अडचणी आल्या आणि त्या अडचणी तुम्ही कशा पद्धतीने सोडवल्या?
अडचणी म्हणताच येणार नाही. अडचण कुठलीच आली नाही. आणि छोटे अजून जाऊ प्रश्न विचारा.
त्याचा पाय.
याच्यामध्ये तुम्हाला ज्या ज्या अडचणी आल्या त्या अडचणींबद्दल थोडक्यात माहिती.
खरं तर त्याला अडचणी म्हणता येणार नाही. जसं स्पीड ब्रेकर असतात, अशा छोट्या छोट्या अडचणी आल्या होत्या. जसं मित्रांची सायकल पंक्चर होणे, परत थोडा जेवण्यासाठी थोडा उशीर होणं, म्हणजे ठरवलेल्या अंतरापेक्षा जास्त अंतर जाणं, यापेक्षा म्हणजे याच अडचणी होत्या. बाकी प्रवास सुखकर झाला.
आता ही जी आपली टीम होती, या टीमचं जे काही समन्वय असेल, प्रत्येकाचं सहकार्य असेल, कशा पद्धतीने लाभलं आपणाला टीमचं?
मी सायकलिंगमध्ये एकदम नोखा आहे. माझ्यापेक्षा सर्वजण सिनियर आहेत. मी केवळ 2 महिन्याचा प्रॅक्टिशनर आहे, त्यामुळे मला प्रत्येकाकडूनच शिकायला मिळालं. आता प्रत्येकजण माझ्यापेक्षा सिनियर असल्यामुळं मला विचारायची पण गरज पडली नाही, पण त्यांच्याकडे बघून मी शिकत गेलो. कुठेही मला अडचण आली नाही किंवा माझ्यामुळं दुसऱ्यांना अडचण येऊ नये.
आता यामध्ये पर्यावरण पूरक सायकलवारी आपण काढलेली होती, तर हा संदेश तुम्ही जनतेपर्यंत कशा पद्धतीने पोहोचवलेला आहे?
आम्ही ज्यावेळेस उदगीरपासून तिरुपती वारीसाठी निघालो, त्यावेळेस आम्हाला सोडवण्यासाठी बरेचसे पाहुणे रावळे, मित्रमंडळी सर्वजण आले. त्यांनी विचारणा केली असता आम्ही सांगितले की बाबा, पर्यावरण अवेअरनेस या निमित्तामध्ये, म्हणजे या निमित्ताने ही वारी निघालेली आहे. त्या अंतर्गत मग सेव्ह सॉईल असेल, सेव्ह वॉटर असेल, वृक्ष लावा, एक पेड माँ के नाम, एक पेड राष्ट्र के नाम, अशा या म्हणजे याच्या अंतर्गत वेगवेगळ्या बाबी आहेत. त्या सर्व बाबी, राष्ट्रीय एकात्मता असेल, धर्मनिरपेक्षता असेल, या वारीमध्ये सर्व धर्माचे लोक म्हणजे सायकलिस्ट सामील झालेले होते. त्याचा इथं किंचितही कुठंही क्लेश आलेला नाही. अशी ही वारी होती.
या सायकलवारीमध्ये आपणाला लोकांकडून कशा पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे?
आम्ही लातूर ते तिरुपती ही सायकल रॅली काढलेली होती. या सायकल रॅलीचा उद्देश म्हणजे सायकल चालवा आणि पर्यावरण वाचवा. ज्यावेळेस आम्ही सर्व 22 सायकलिस्ट गावातून सायकल घेऊन जात होतो, त्यावेळेस सगळेजण आश्चर्याने आमच्याकडे पाहत होते आणि बऱ्याचदा आम्हाला थांबवून, तुम्ही या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये सायकलवर का जाता, अशा प्रकारचे प्रश्न विचारत होते. त्यावेळेस आम्ही सांगत होतो की पर्यावरणाचं प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललेला आहे. त्यामुळं लोकांपर्यंत एक संदेश जावा या उद्देशाने आम्ही ही रॅली काढलेली आहे. त्यावेळेस आमचं खूप कौतुक करत होते. बऱ्याच वेळेस शाळेत जाणारी विद्यार्थीही आम्हाला भेटलेली होती आणि त्या विद्यार्थ्यांनी तर खूपच एक प्रकारचं कौतुक करून एक संदेश घेतला की आम्ही सुद्धा नंतरच्या काळामध्ये अशा प्रकारची सायकल रॅली काढून आणि पर्यावरणाच्या संरक्षणाच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. म्हणजे अशा पद्धतीनं आम्हाला लोकांकडून भरपूर अशा प्रकारचा प्रतिसाद मिळालेला आहे.
तर आम्ही जसं उदगीरपासून प्रवास सुरू केला, तर सर्वप्रथम आम्हाला भालकी क्रॉस या ठिकाणी खूप मोठा सत्कार करण्यात आला आमचा. आणि त्याच्यानंतर पुन्हा जहिराबादला, बिदरला या ठिकाणी पण आमचा खूप सत्कार करण्यात आला आणि त्या ठिकाणी जेवणाची वगैरे उत्तम सोय देण्यात आली. तसंच आम्ही पुढे सरकत गेलो आणि जहिराबादलाही खूप मोठा सत्कार करण्यात आला. असे प्रत्येक ठिकाणी आम्हाला म्हणजे भेटलेल्या लोकांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे स्वागत वगैरे करत गेले आणि जे आम्ही काम करत आहोत त्याच्याबद्दल आम्हाला पुढे पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा पण दिल्या. आणि त्याच्यानंतर असं भरपूर ठिकाणी काही लोक मिळाले आणि ते म्हणत होते, कोणी चहा पाणी वगैरे विचारत होते. आम्ही न विचारता ते लोक आम्हाला चहा पाण्याचे सुद्धा सोय करत होते. काही ठिकाणी फळं घेऊन दिले. तर असं लोकांचा प्रतिसाद इतका सुंदर मिळाला आम्हाला की आमचा प्रवास सुखकर झाला.
प्रवास करत असताना अनेकांनी आम्हाला शुभेच्छा दिलेल्या होत्या. भरपूर अशा प्रकारचं कौतुक आणि सत्कार केलेला होता. त्याच्यामध्ये भालकी मोड या ठिकाणी सुभाष शेडोळे यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने पाहुणचार केला. त्याच पद्धतीनं पुढे जहिराबाद तसेच बिदरला राजस्थानी समाजाच्या वतीने आमचा यथोचित सत्कार करण्यात आलेला होता. आम्हाला ORS तसंच केळीही देण्यात आलेली होती. त्याच पद्धतीनं पुढे जेव्हा आम्ही रस्त्याने जात होतो त्यावेळेस नेत्रगावकर पाटील आम्हाला भेटले आणि गाड्यावरचे फळं वगैरे आम्हाला खाऊ घालून शुभेच्छा दिलेल्या होत्या. तसंच पुढे आणखीन जात असताना शहादनगर या ठिकाणी माधव पाटील हे मुक्रामाबाद जवळचे व्यक्ती होते. तिथं ऑइल मिलमध्ये कार्य करत होते. आम्हाला पाहून आपली गाडी वळवून आमचा त्या ठिकाणी सत्कार वगैरे केलेला आहे, खाऊ वगैरे घातलेलं होतं. तसंच पुढे आम्ही येत असताना एक ऑटो चालक यल्ला रेड्डी म्हणून त्यांचं नाव होतं, त्यांनी आम्हाला भर पावसात सायकल चालवलेलं पाहून आमचं खूप कौतुक केलं आणि पुढे एका हॉटेलवर थांबून एक ऊर्जा मिळावी या उद्देशाने आम्हाला चहापान वगैरे केलेलं आहे. अशा पद्धतीने सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आम्हाला वेळोवेळी लोकांकडून खूप अशा प्रकारचं कौतुक झालं. त्याच पद्धतीने पणिमा या ठिकाणी, पेनिम या ठिकाणी विद्यानिकेतन हे जे विद्यालय हॉस्टेल आहे तेथील प्राचार्य सर्व शिक्षक वृंदांनी आम्हाला राहण्याची व्यवस्था केली. त्याच पद्धतीने संध्याकाळचीही भोजनाची व्यवस्था केलेली आहे. जहिराबाद या ठिकाणी लिंगायत समाजाच्या वतीने आमचा त्या ठिकाणी यथोचित सत्कार करण्यात आला. अशा पद्धतीने पूर्ण संपूर्ण काळामध्ये आमचं कौतुक.
या सायकल वारीच्या माध्यमातून तुमच्या जीवनामध्ये काय बदल झालेला आहे?
नमस्कार. तसं पाहिलं तर सायकलवारी म्हणजे एक प्रकारचा उत्कृष्ट व्यायामच आहे आणि व्यायामाबरोबरच देवदर्शन होतं आणि ईश्वराप्रती आपले आणखी ओढ निर्माण होते आणि सर्व म्हणजे सगळे मिळून जर करत असेल आपण तर आणखी चांगली गोष्ट आहे. आणि सायकलवारीतून आपल्याला पर्यावरणाचा संदेश देता आला, तसंच सगळं मिळून आपल्याला येता आलं, म्हणजे एकजुटता दाखवता आली.
तसेच इतर जनतेलाही संदेश गेलेला आहे सायकलवारीमुळे की जाताना रस्त्याने लोक बघत होते, सायकलवर जात आहेत, कुठं जात आहेत, कुठून येत आहेत आणि कसं काय जात आहेत. त्यामुळे निश्चितच तरुणांना किंवा मुलांना प्रेरणा मिळेलच. त्यामुळे सायकलवारी ही एक अतिशय उत्कृष्ट वारी आहे.
आता या प्रवासादरम्यान आपणाला एखादी प्रेरणादायी घटना काही सांगता येईल का?
प्रेरणादायी घटना सांगायचं झालं तर तसं हा प्रसंग आमच्या आयुष्यात अत्यंत अविस्मरणीय आहे आणि आमच्यासाठी प्रेरणादायी म्हणजे आमच्या ग्रुपमध्ये 67 वर्षाचे अँग्री यंग मॅन भिडे गुरुजी 67 असून अवघ्या 2च महिन्यामध्ये सायकल घेऊन आमच्या सगळ्यांपेक्षा पुढे राहायचे आणि त्यांच्याकडून आम्हाला प्रेरणा मिळायची. आणि त्यांच्याकडे आम्ही सर्वच्या सर्व सायकलिस्ट नवीन असताना सुद्धा 750 किलोमीटरचं अंतर पार करतील का नाही याची आम्हाला शंका होती, परंतु रमेश शेंडगे असतील, विष्णू पवार असतील, त्याचबरोबर 700 किलोमीटर अत्यंत यशस्वीरित्या पार केलं. हे खरंच कौतुकास्पद आणि उल्लेखनीय बाब आहे. धन्यवाद.
भविष्यामध्ये आणखीन अशा सायकलवारी करण्याचा आपला मानस आहे का?
हो, कारण की ही तर सुरुवात होती, म्हणजे हे तर ट्रेलर होतं, पिक्चर अभी बाकी आहे.
तरुणांना आणि विद्यार्थ्यांना तुम्ही या सायकलवारीतून नेमका कोणता संदेश द्याल?
निश्चितच पर्यावरणाची जर आपण राखण केली तर आपल्याला पुढच्या पिढीला काहीतरी निसर्गाचे देता येईल. अन्यथा या प्रदूषणामुळे इतका घात होणार आहे की पुढच्या पिढीला आपण काही ठेवणार नाही आणि पुढची पिढी आपल्याला.
या उपक्रमामधील आपले प्रेरणास्थान कोण आहेत?
या उपक्रमामधील माझे प्रेरणास्थान आहे श्री भिडे गुरुजी, कारण वय वर्ष 67 वर्ष असतानाही त्यांनी जी ही डेअरिंग केलेली आहे, खरंच खूप प्रेरणा देणारी गोष्ट आहे. त्यांच्याकडे पाहूनच मलाही असं वाटलं की ते या स्पर्धेमध्ये सहभागी घेत आहेत तर मीही या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यायला पाहिजे आणि त्यांच्याकडे पाहूनच मी प्रॅक्टिसला सुरुवात केलेली होती.
या प्रवासादरम्यान जे जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली होती त्या संदर्भामध्ये थोडक्यात आपण माहिती सांगावी.
जेवणाची व्यवस्था एकदम सुंदर आणि रुचकर करण्यात आली. पहिल्या दिवशी जी सोयाबीनची भाजी केलेली होती आपल्या आचार्य सिद्धेश्वर दुगोळे यांनी, ती एकदम सुंदर म्हणजे सुंदर होती. मग दुसऱ्या दिवशी आपल्या सचिन गुगे सरांनी सुद्धा दोडक्याची भाजी खूप छान केली. एकंदरीत नाश्ता पण चांगलाच होता आणि दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं जेवण पण. आणि प्रवासादरम्यान डिहायड्रेशन होऊ नये म्हणून वेळोवेळी ORS, केळीची व्यवस्था केली होती, मध्ये सुशिलेची केली होती, पोह्याची केली होती. म्हणजे कोणत्याच प्रकारची जेवणामध्ये कमतरता भासली नाही. आणि विशेष सांगायचं म्हणजे एकाही कोणत्याही रायडरचं जे आहे 23 पैकी आणि दुसरे काम करणारे 3-4 जणांपैकी कुणाचंच पोट बिघडलेलं नाही, तब्येत खराब झालेली नाही. सगळ्यांनी चांगलं जेवणही केले आणि ते पचन सुद्धा सर्वांचे चांगलं झालेलं आहे.
सर्वांची चांगल्या पद्धतीने व्यवस्था केलेली होती, तर त्याबद्दल आपण थोडीशी सविस्तरपणे माहिती द्यावी.
सगळ्यांनी सहकार्य केले. मी पुढे जाऊन ठिकाण पाहिलं. सगळ्यांनी असे की मला कुठलीही अडचण भासली नाही ना कुठलीही त्रास दिला नाही. सगळ्यांना सहकार्य मी केलं.
आपला अनुभव सांगा थोडक्यामध्ये, या सायकलवारीमध्ये कसा होता?
माझी पहिली सायकल राईड आहे. चांगला अनुभव होता. एक दिवस थोडं जखम झाली, पण 2-3 दिवस चांगली सायकल राईड केली. मजा आली. चांगले सायकलिस्ट सोबत सायकल राईड करायला भेटते. त्यांच्यासोबत सहवास खूप चांगला लागतो.